नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताकच्या पंच्याहत्तराव्या दिनानिमित्ताने आयोजित मुख्य ध्वजारोहण समारंभ धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास व पंचायती राज पर्यटन मंत्री माननीय गिरीश महाजन यांच्या हस्ते झाला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की भारताला विकसित आणि आत्मनिर्भर भारत घडवण्याचे स्वप्न माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी पाहिले आहे. या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी आपण सर्वांचे सहकार्य आणि योगदान आवश्यक आहे. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारतीय स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे येत्या पंचवीस वर्षाच्या कालावधीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील बलशाली आणि आत्मनिर्भर भारत घडवायचा आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले असून त्यांचा लाभ सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवा, महिलांना होत आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षासाठी धुळे जिल्हा वार्षिक योजनेचा दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा नियतव्यय मंजूर झाला. यामुळे जिल्ह्यातील पायाभूत सोयीसुविधांचे बळकटीकरण होण्यास मदत होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पालकमंत्री श्री महाजन आपल्या भाषणात पुढे म्हणाले की अल निनोच्या प्रभावासह पर्यावरणीय विविध कारणांमुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
बोला भारत माता की. आवाज येत नाहीये. भारत माता की. वंदे मातरम, वंदे मातरम. उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्ह्यातील सर्व आमदार, लोकप्रतिनिधी, उपस्थित अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्याला नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान, राज्यघटना असावी म्हणून घटना समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी हा स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज चौऱ्याहत्तराव्या वर्धाच्या चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि लिनोच्या प्रभावासह पर्यावर पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शासनाने.
यावेळी जनतेशी संवाद साधताना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपवनसंरक्षक नितीन सिंग, मनपा आयुक्त अमिता दगडे, अपर जिल्हाधिकारी देवदत्त रिपीट देवदत्त रिपीट अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी, उपजिल्हाधिकारी महेश जमदाडे, सुरेखा चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी महेश शेलार, जिल्हा सैनिक अधिकारी मेजर डॉक्टर निलेश पाटील, माजी आमदार शरद पाटील, माजी महापौर प्रदीप कर्पे, प्रतिभाताई चौधरी, जयश्री अहिराव आदी मान्यवर उपस्थित होते.